नमस्कार, अनघलक्ष्मी दुर्गा Ajinkya Maharashtra News सहर्ष स्वागत करत आहेत. आपण आलो आहोत प्रभाग क्रमांक 12 मध्ये. इथे आपल्याला संदीपजी काळे आपल्यासोबत जोडले गेले आहेत. संदीपजी काळे हे सभासद पुणे महानगरपालिका वृक्ष प्राधिकरण विभागामध्ये अध्यक्ष आहेत भाजपा पुणे पर्यावरणामध्ये. तर त्यांचा 25 ते 30 वर्षाचा अनुभव आहे. 25 ते 30 वर्षामध्ये ते कार्यरत आहेत. पूर्ण जनसेवक म्हणून अगदी तळागाळामध्ये ते काम करत आहेत. त्यामुळं आता त्यांच्या प्रभागामध्ये आपण आलेलो आहोत. त्यांना एक थोडक्यात विचारूयात, आता निवडणुकीच्या दरम्यान सर, तुम्हाला जर निवडणुकीला संधी मिळाली नगरसेवकाची तर त्याच्यावर तुमचं कार्य काय असेल?
मला या प्रभागातून जर नगरसेवका पदाची आली त्या संधीचं नक्कीच मी सोनं केल्याशिवाय राहणार नाही. मला जनतेमध्ये राहायला आवडतं. जनता हीच माझी सोबती आहे. त्या जनतेचंच मी ऋण देणं लागतो याच भावनेतनं मी नेहमी काम करतो. मला सर्व जनतेबरोबर माझा हा ज्या प्रभागामध्ये हा संमिश्र प्रभाग आहे, यामध्ये अति उच्चभ्रू लोकही राहतात, तसेच अगदी समाजातील तळागाळातील लोक राहतात. परंतु जो मला संदेश दिला गेलेला आहे की जो अंतय अंत्योदय प्रण अंत्योदय, जे समाजातील सर्वात दुर्बल घटकांसाठी सुद्धा मला काम करायचंय आणि समाजातील जे अतिउच्चभ्रू आहेत त्यांच्या पण काही समस्या आहेत त्यांच्यासाठी देखील मला काम करायचंय. मी नेहमी जनतेसाठीच मी माझं अद्ययावत 24/7चं कार्यालय या प्रभागामध्ये उभारेल आणि मी नेहमीच जनतेसाठी 24/7 आणि 365 × 5 अशा या दिवसात मी पूर्णपणे लोकांसाठी जनतेसाठी मी अवेलेबल असेल याची मी ग्वाही देतो.
आता तुम्ही बघितलंय, सरांनी इथं प्रभाग क्रमांक 12 मध्ये गौरी गणपती स्पर्धा घेतली होती. त्याच्यामध्ये सजावटीमध्ये बक्षीस वितरण समारंभ आहे आज त्यांचा इथला. तर त्या भरपूर प्रमाणामध्ये लोकांची गर्दी आहे, लोकांची पसंती आहे त्यांना. पब्लिक मधून असा आव आणलेला नाहीये की आणून त्यांना बसवलेलं आहे, कारण त्यांची पसंती आहे, ते पसंतीला उतरलेले आहेत इथे. त्यामुळे एवढ्या लोकांची पब्लिकची गर्दी आहे. आता वितरण समारंभ चालू आहे. तुम्ही बघताल इथं महिलांची किती गर्दी झाली आहे आणि त्यांना प्रत्येकाला कुणालाही बक्षीस न घेता नाही, प्रत्येकाला बक्षीस इथं ठेवलेले सरांनी. सगळ्या सगळ्या लोकांपर्यंत बक्षीस पोहोचावा हा त्यांचा मानस आहे. जसं लोकमान्य टिळकांनी सगळ्यांना एकत्र येऊन शिवजयंती आणि गणपती उत्सव एकत्र साजरा करायचा आणि सगळ्यांनी मिळून एकत्र यायला पाहिजे ह्याच्यासाठी प्रयत्न केलेत, तसाच मानस संदीपजी काळे यांचा आहे. त्यामुळे सरांना मी एक प्रश्न विचारू इच्छिते की जनसेवक आणि नगरसेवक याच्यापैकी तुम्ही काय निवडाल?
मला तर नक्कीच जनसेवक व्हायलाच आवडेल, परंतु एक काम करण्याची संधी म्हणून मी नगरसेवक या पदाकडे बघतो. कारण की जनतेचे जर प्रश्न सोडवायचे असतील तर महापालिकेचं एक माध्यम आहे ज्यातून तुमच्या सर्व वीज असतील, पाणी असेल, लाईट्स असतील, आणखी ज्या काही योजना आहेत त्या योजनेचा लाभ देण्याकरता तुम्हाला ते पद आवश्यक असतं. त्यामुळे मी या पदासाठी खरं तर मी काम करत आहे. शेवटी जनता ही जनार्दन आहे. मला ईश्वराने बरंच काही दिलेलं आहे, भगवंतानी मला जे काही दिलेलं आहे ते भगवंताच आहे. आणि भगवंतानी हेच सांगितलेलं आहे की तू आयुष्यभर लोकांची सेवा करत राहा. मला जे काही मिळेल अथवा हे होईल, परंतु मी लोकांची सेवा ही नक्कीच करत राहील. मी कधी उठणार नाही, मातणार नाही आणि घेतलेला वसा आज जनसेवेचा हा कधी टाकणार नाही.
इथे बघताल तुम्ही सगळे युवा पिढी आहे. युवा तरुण लोकांना पुढील कारकिर्दीसाठी तुमचा कुठला संदेश असेल?
नक्कीच युवकांना माझा संदेश असेल की मी युवकांसाठी काम करेल. माझ्या प्रभागामध्ये बरेचसे युवक आहेत, परंतु माझ्या भागामध्ये बऱ्याचशा त्यांच्या त्यांच्या हाताला काम नाहीये. त्यांच्या हाताला काम कसं देता येईल आणि त्यांना काही युवकांना शिक्षणामध्ये काही अडचणी आहेत, परंतु माझ्याकडे माझ्या भागामध्ये अनेक असे भाग महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आणि अगदी दूरवरून लोक शिकायला येतात, त्यांच्यासाठी देखील मला काम करायला आवडेल. म्हणजे केवळ माझ्या प्रभागातील जनतेसाठीच नाही, तर मी त्यांचंही देणं लागतो, कारण ते कुठून ना कुठून तरी ग्रामीण भागात आलेले असतील, इतर भागात आले असतील, तर त्यांच्यासाठी देखील काम करायला मला आवडेल. मी पहिल्यांदा म्हटलं की माझी केवळ प्रभागातील जनता माझी नसेल, तर इतर जो जो या भागामध्ये वास्तव्याला आलाय किंवा जो जो या भागामध्ये येतोय आणि जो जो कोण माझ्याशी संपर्क साधेल, मला त्यांच्यासाठी काम करायला नक्कीच आवडेल. युवकांना संधी, युवकांचं शिक्षण, युवकांसाठी रोजगार आणि निर्मिती करायला मला नेहमीच आवडेल. माझ्या भागामध्ये IT company पण आहेत, त्याच्यामध्ये त्या युवकांचा काही सहभाग येतो का यासाठी मी नक्कीच प्रयत्न करेन.
Ajinkya Maharashtra News पाहत रहा. अनघलक्ष्मी दुर्गा, नांदेड सिटी, पुणे. धन्यवाद.
हा प्रतिसाद असाच माझ्या पाठीवर. खरं तर हे जे आहे ते हे काही निवडणुकीचं हे नाहीये माझं. मी दरवर्षी असे उपक्रम करत असतो आणि तुमची साथ मिळत असते म्हणून मी असे उपक्रम करत असतो आणि तुमची अशीच साथ मला आयुष्यभर राहू द्या. माझ्या आयुष्यामध्ये काय होईल मला माहिती नाही. हे तर आमचे सगळे माझे मार्गदर्शक या ठिकाणी बसलेले आहेत, जे राष्ट्रीय स्वयंसेवक संघातनं मला त्यांनी त्या मुशींना शिकवलेले आहे की तुम्ही सेवा हे यज्ञकुंड समिदासम हमचले. मी ही सेवेचं जे व्रत मी अंगीकारलेलं आहे ते असंच माझ्या सेवेचं व्रत माझ्या हाती राहू देत. खरं तर इथं ज्ञानेश्वर माऊलींच्या मंदिरामध्ये मी सेवा करतो. आमचे हबप या ठिकाणी आहेत आणि ते माझ्याकडे सेवा करून घेत असतात. देवापाशी जाताना कोणतरी माध्यम लागतं, तसे हे सगळे आमचे हबप मंडळी या ठिकाणी संतोष महाराज असतील, संदीप महाराज असतील, पवार काका असतील, हे सगळे माझ्याकडनं सेवा करून घेतात. परंतु त्याच ज्ञानेश्वर माऊलींचा वाक्य आहे की मला कुठेही अहंकाराचा वारा न लागो मजपासी, पुण्याची गणना कोण करेल. जसं हरिपाठामध्ये जे वाक्य आहे.